राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
निषेध असो, निषेध असो. भारत माता की.
पहलगाम अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व तीव्र संताप. अतिरेक्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानचे नामोनिशान मिटवण्याची जनतेची मागणी. पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप हिंदुस्थानी नागरिक शहीद झाले. या हल्ल्याच्या विरोधात उत्स्फूर्तपणे नागरिकांनी एकत्र येऊन जोरदार निषेध करत संताप व्यक्त केला व अतिरेक्यांच्या माध्यमातून वारंवार हिंदुस्थानला त्रास देणाऱ्या पाकिस्तानचे नामोनिशान मिटवण्याची मागणी करत संतप्त नागरिकांनी केली पाकिस्तानच्या झेंड्याची होळी व पाकच्या झेंड्यावर चपलेने मार. निषेध संताप व्यक्त झाल्यानंतर सर्व उपस्थित नागरिकांनी श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान आवाहनानुसार बांगलादेश व पाकिस्तान येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलादपूर तहसील येथे भारत सरकारपर्यंत आपल्या भावना पोहोचवण्यासाठी निवेदन दिले. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
पाकिस्तानचा भारत की. हिंदू माता भगिनींवर अन्याय अत्याचार करणाऱ्या पाकिस्तानचा, हिंदू माता भगिनी आणि हिंदू कुटुंबांवर अन्याय करणाऱ्या पाकिस्तानचा, भारत माता की, हिंदू धर्म की, छत्रपती श्री संभाजी
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.